ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. कर्मामध्ये तत्शब्दाचा विनियोग. ओव्या आहेत 368 ते 375 आणि गीतेचा श्लोक आहे 25वा. भगवंत आता ओम तत्सत या मंत्रातील तत्शब्दाचा विनियोग कर्मात कसा करायचा ते सांगत आहेत.
श्लोक 25वा. तदित्यनभिसंधाय फलम यज्ञ तपः क्रियाः दानक्रियाश्च विविधा क्रियन्ते मोक्षकांक्षिभिः. मोक्षाची इच्छा करणारे मनुष्य फलाची अपेक्षा न धरता यज्ञ, तप आणि दान यांच्या विविध क्रिया तत् अक्षराचा उच्चार करून करीत असतात. म्हणजे फलाच्या ठिकाणी तत् शब्दाचा विनियोग करतात.
तिया मोटकिया जेथ फळी रिगो पाहाती निहाळी प्रयोजिती तिये काळी तत्शब्दूतो.
त्या क्रिया जेव्हा फळामध्ये अल्पसा प्रवेश करू पाहतात तेव्हा पहा की त्या कर्मफलाच्या ठिकाणी ते पुरुष तत्शब्दाचा विनियोग करतात. म्हणजे तत्शब्दाने बोधित होणारे जे ब्रह्म त्याला फळासह कर्म अर्पण करतात.
जो सर्वही जगा परवते, जै एक सर्वही देखते, जे तत्शब्दे बोली जेते पैल वस्तू.
जी वस्तू सर्वही जगापलीकडे आहे ती एक वस्तू सर्वांचाही द्रष्टा आहे आणि जी सर्वांच्या पलीकडे आहे ती वस्तू तत्शब्दाने सांगितली जाते.
ते सर्वाधिकत्वे चित्ती तद्रूप ध्यावूनिया सुमती उच्चारे ही व्यक्ती आणि ती पुरती.
हे बुद्धिमान अर्जुना, ते तत् नामाचे ब्रह्म सर्वांच्या आरंभीचे आहे आणि त्याचे चित्तात ध्यान करून मग उच्चारानेही ते स्पष्ट ते सांगतात. म्हणजे तत् असा स्पष्ट उच्चार करतात.
म्हणती तद्रूपा ब्रह्मातया फळेसी क्रिया इया तेची होतू आम्हा भोगावया काहीची नुरो.
आणि ते म्हणतात की या सर्व यज्ञादी क्रिया फळासह त्या तत्स्वरूप ब्रह्मालाच होवोत, म्हणजे अर्पण असोत, आम्हाला भोगायला काहीही उरू नये.
ऐसेनी तदात्मके ब्रह्मे तेथ उगाणोनी कर्मे आंग झाडी ती न ममे येणे बोले.
याप्रमाणे तत्शब्दात्मक ब्रह्माने म्हणजे तत् असा ब्रह्मनामाचा उच्चार करून व तेथे तत्शब्दाने दर्शवलेल्या ब्रह्माचे ठिकाणी कर्मे अर्पण करून न मम म्हणजे माझी नाही या शब्दाने अंग झाडतात, म्हणजे आपला व कर्माचा संबंध तोडतात.
आता ओंकारे आदरिले तत्कारे समर्पिले इया रीती जया आले ब्रह्मत्व कर्मा.
आता ओंकाराच्या विनियोगाने ज्या कर्माचा आरंभ झाला आहे व तत्शब्दाच्या विनियोगाने जे ब्रह्माचे ठिकाणी अर्पण केले आहे, अशा प्रकारे ज्या कर्माला ब्रह्मत्व आले आहे ते कर्म कीर ब्रह्माकारे झाले तेणेही न सरे, जे करी तेणेसी दुसरे आहे म्हणून. ते कर्म ब्रह्मरूप झाले खरे, परंतु तेवढ्याने संपत नाही, कारण ब्रह्मरूप झालेले कर्म व कर्ता यात भेद राहतो, कारण कर्ता आपल्याला ब्रह्माहून वेगळा समजतो म्हणून.
मीठ आंगे जळी विरे परी क्षारता वेगळी उरे, तैसे कर्म ब्रह्माकारे गमेते द्वैत.
मीठ अंगाने पाण्यात विरते, परंतु मिठाचा खारटपणा पाण्याहून वेगळा राहतो. त्याप्रमाणे कर्म जरी ब्रह्माकार झाले तरी कर्ता वेगळा उरतो, हे द्वैत भासते.
भगवंत ओम तत्सत या मंत्राचा सात्विक कर्मात कसा विनियोग करायचा ते सांगत आहेत. त्यातील प्रणवाचा उच्चार करून कर्माला सुरुवात करायची हे सांगितल्यावर तत्शब्दाचा विनियोग कसा करायचा ते सांगताना भगवंत म्हणतात की मोक्षाची इच्छा करणारे लोक तत्पदाच्या उच्चाराने फलांची इच्छा न धरता यज्ञ, दान व तप इत्यादी कर्मे करीत असतात. इच्छा असते ती फक्त मोक्षाची, इतर कोणतीही कामना ते मनात धरत नाहीत. आधीच्या श्लोकात ब्रह्मवादीन ओमचा उच्चार करतात असं म्हटलं होतं. या श्लोकात मोक्षकांक्षीभी असं म्हटलेलं आहे. अर्थातच जे ब्रह्मवेत्ते नाहीत पण मोक्षाची इच्छा ज्यांना आहे ते ब्रह्मार्पण बुद्धीने यज्ञदानादी कर्मे करतात. त्यामुळे फलाचे ममत्व व अहंकर्तृत्व हा भाव राहत नाही. कोणतेही कर्म केले की त्याचे फळ हे उत्पन्न होतच असते व त्या फळाची इच्छा धरली की ते फळ कर्त्याला चिकटते, मग कर्त्याला बंध प्राप्त होतो. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की मोक्षाची इच्छा करणारे मुमुक्षु लोक कर्म करत असता ती कर्मे फळात परिणत होत आहेत असे पाहतात, तेव्हा ती कर्मे तत् या शब्दाने फलासह ब्रह्मार्पण करतात. ज्ञानदेव पुढे तत् शब्दाचा अर्थ स्पष्ट करत आहेत. संस्कृतमध्ये तद हे सर्वनाम आहे. त्याचे नपुसकलिंगी प्रथमा एक वचन म्हणजे तत्. तत् म्हणजे ते. परब्रह्म वस्तूचा निर्देश तत् या शब्दाने केला जातो, म्हणून तत् म्हणजे परब्रह्म. तेच परब्रह्म सर्वांचे आदी आहे असे मोक्षाची इच्छा करणारे लोक त्याचे चित्तात ध्यान करतात व तत् असा शब्दाचा स्पष्ट शब्दोच्चार करतात. त्यांच्या मनात भाव हाच असतो की आपल्या यज्ञाधिक क्रिया फलासह तत्स्वरूप ब्रह्मालाच अर्पण होवोत, त्याचा भोग आम्हाला भोगायला लागू नये. अंगी झाडती न ममे येणे बोले. ही कर्मे न मम असं म्हणून ते अंग झाडतात, म्हणजे त्या कर्माचे फळ झिडकारतात. जनावरे जशी आपले अंग झाडून अंगावर बसलेल्या माशा वगैरे उडवून लावतात, तसेच जणू हे मोक्षार्थी कर्माचे फळ झाडून टाकतात. कर्माशी आपला असलेला संबंधच तोडून टाकतात. अशा प्रकारे हे मोक्षार्थी ओंकाराने कर्माचा आरंभ करतात व तत्काराने ते कर्म परब्रह्माच्या ठिकाणी अर्पण करतात.
त्यामुळे कर्माला परब्रह्म रूपत्व प्राप्त होते. परंतु एवढ्याने कार्यभाग होत नाही, कारण कर्म ब्रह्मरूप झाले असले तरी कर्म व कर्ता यात भेद राहिलेला आहे. कर्ता कर्माचे फल अर्पण करतो म्हणजे कर्ता कर्माहून स्वतःला भिन्न समजतो असं दिसून येतं. हे द्वैतही राहता कामा नये आणि जोपर्यंत द्वैतभाव असतो तोपर्यंत संसार भय म्हणजे पुनर्जन्माचे दुःख हे असतेच. ते द्वैतही नाहीसे होण्याकरता पुढे भगवंत सत शब्दाचा विनियोग करण्यास सांगत आहे. तो भाग आपण उद्या पाहू.